प्रत्येकाला माईक अनम्यूट म्यूट करावा लागणार आहे. तर कृपया सर्व श्रोत्यांना विनंती आहे की आपला जो माईक आहे तो, माझा आवाज येतोय?
हो,
Hello Mane sir?
येतोय सर,
येतोय.
Yes yes, कारण इथं काहीतरी स्क्रीनवर.
येतोय.
तर सर्वांना विनंती आहे, कृपया मध्ये आधी माईक म्यूट अनम्यूट करू नये, ही सर्वांनी दक्षता घ्यावी.
पडलेलं का?
आणि आदरणीय नांदेडे साहेबांचं खूप दिवसानंतर खरं तर जेव्हा हे झालं आपलं नक्की, तेव्हापासून अनेकांचे फोन आले कधी आहे. आणि एस आर दळवी फाउंडेशन नेहमीच उत्तम कार्य
आवाज येत नाही सर.
हा मेमाने सर, अनम्यूट झाला, म्यूट झालात तुम्ही.
ओके, नेहमीच प्रयत्नशील असता आणि म्हणून हा कार्यक्रम आता आपण घेत असताना अनेक शिक्षक बंधू भगिनी यूट्यूब लाईव्हवर आपण त्यांना जॉईन करत आहोत. आपण एक थोड्या वेळातच सुरू करणार आहोत. सहाचा जरी वेळ असेल तरी आपण सहा वाजून पाच मिनिटांनी बरोबर सुरू करणार आहोत. समृद्धी मॅडम यांना विनंती की मॅडम सहा वाजून पाच मिनिटांनी तुम्ही मी बोलायला सुरुवात झाल्यानंतर यूट्यूब लाईव्ह सुरू करावे आणि मग सहा पाचला आपण सुरू करूयात.
मेमाने सर, व्हिडिओ कुणी कुणी ऑन ठेवायचा ती एक सूचना द्या ना कृपया नंतर.
नाही, आ- आ, राजेश्वर पवार सर, आपण प्रश्न विचारताना व्हिडिओ आणि ऑडिओ दोन्ही अ, चालू करून प्रश्न विचारायचा आणि नंतर व्हिडिओ ऑडिओ दोन्ही बंद केले तरी चालते.
ओके ओके, चालेल. चालेल.
हॅलो, अ, नमस्कार, मी समृद्धी. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या वेबिनारमध्ये. अ, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की कुणाकडून तरी एको होतोय, म्हणजे मोबाईलचा स्पीकर आणि जर दोन डिव्हाइस बाजूला असतील. नमस्कार, मी समृद्धी. तुम्हा सर्वां मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, आवाज येतोय का? एको होतोय.
हा, इको होतच आहे मॅडम, डबल रिपिटेशन होत आहे.
नाही नाही, ऍक्च्युली कुणाकडून तरी, कोणाकडे तरी ना, कुणाकडे कुणाकडे तरी हे दोन डिव्हाइस आहे, <clears throat> दोन डिव्हाइस वापरताय तुम्ही, म्हणून असं होतंय की डबल व्हॉइस येतोय तो बाहेर स्पीकर मधून मला.
जवळजवळ ठेवायचं नाहीत दोन्ही.
कोणाकडे तरी ना तरी हे दोन डिव्हाइस आहे, एक तर लॅप लॅपटॉप असेल आणि एक मोबाईल किंवा हेडफोन आणि स्पीकर मधून पण आवाज येतोय.
प्रत्येकाने थोडं माईक ऑन करून बघा बरं, चेक करून एकदा, म्हणजे लक्षात येईल कुणाच्या डिव्हाइस मधून ते डब. हॅलो, येतोय आवाज
दोन
आपल्यातील जे कोण
व्यवस्थित?
डिव्हाइस सुरू असतील तर.
बोलतायत ना माने सर, आपल्यातील जे
हॅलो सर.
हा.
कोण बोलतायत ना, ज्यांनी दोन डिव्हाइस घरात लावलेले आहेत, मुलाखत जे घेणार आहेत त्यांना आपण म्हटलं की दोन ह्यांनी जॉईन व्हा, चुकून लेफ्ट वगैरे झालं तर, त्यामुळे कदाचित तसं होत असेल. त्यामुळं जो तो जो एक मोबाईल आहे दोन्हीचा आवाज किंवा दोन.
आवाज येत नाही सर तुमचा.
म्यूट आहेत, म्यूट. मेमाने सर तुम्ही म्यूट आहात.
येस येस मॅडम, आपण सुरू करतोय सुरू करतोय आपण सहा वाजून पाच मिनिटांनी, त्यामुळे सर्वांचं स्वागत आहे.
म्यूट आहे.
थोड्याच वेळात सुरू करतोय आपण. कृपया सर्वांनी आदरणीय नांदेडे साहेबांचा परिचय माने सर देणारच आहेत. खरं तर खूप प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत आणि नांदेडे साहेब जेव्हा एस सी आर टी मध्ये दोन हजार सोळा साली एस सी आर टीचे संचालक होते तेव्हा आम्ही त्यांना जवळून अनुभवले. खरं तर खूप भाग्याचा क्षण आहे तो आणि ते दिवस नेहमीच आठवतात की एक विचारवंत, ज्ञानवंत आणि चिंतनशील व्यक्तिमत्व, आयुष्यभर वाचन करून त्यावर लिहित कसं राहावं. वेद ग्रुपला आदरणीय साहेब आहेत आणि साहेबांची पोस्ट एक चार पाच दिवसांनी किंवा आठवड्यातून पडते, पण ती जेव्हा वाचायला मिळते सकाळी सकाळी तेव्हा एक जगण्याची किंवा त्या दिवसाची एक वेगळी ऊर्जा आम्हा सर्वांना मिळत असते. आणि म्हणून मी प्रभात सरांनी समृद्धी मॅडम यांना सुचवलं की आपण नांदेडे साहेब यांचं सत्र ठेवूयात आणि डॉक्टर सुरेश सातपुते जे की एस सी आर टी या ठिकाणी काम करतात त्यांच्या मदतीने माननीय साहेबांशी संपर्क झाला. आणि खरं तर साहेबांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत खूपच म्हणजे मनापासून सहर्ष स्वागत आहे आणि साहेबांचं या ठिकाणी सत्र ऐकायला आपण सर्वजण इच्छुक आहात. समृद्धी मॅडम, आपण सुरू करूयात करूयात
हो.
युट्यूब लाईव्ह मॅडम सुरू केले की मला सांगा.
आणि झूम मी ओपन करा सर्वांसाठी, म्हणजे बाकीचे आले सगळे.
हो, झूमला पण सर्वांना एंट्री द्या. डन.
हो.
Samruddhi madam.
We can start.
नमस्कार सर्वांना. एस आर दळवी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या वतीने राज्यातील सर्व शिक्षणप्रेमी, त्याचप्रमाणे शिक्षक, पालक, त्याचप्रमाणे शिक्षण खात्यातील विविध अधिकारी आणि आदरणीय नांदेडे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी आतातूर झालेले इच्छुक सर्व शिक्षणप्रेमींचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. सुरुवातीला मी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद एस सी आर टी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण विभागाचे संचालक आदरणीय नांदेडे साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. मी नितीन मेमाने, जिल्हाध्यक्ष एस आर दळवी फाउंडेशन पुणे जिल्हा. सुरुवातीला मी या ठिकाणी पाच मिनिटांमध्ये आपल्या फाउंडेशनचं उद्देश या ठिकाणी सांगत आहे. एस आर दळवी फाउंडेशनची स्थापना सहा वर्षापूर्वी झाली. शिक्षक सक्षमीकरण आणि पर्यावरण या विषयावर काम करणं, शिक्षकांना मदत करणं, शिक्षक सक्षमीकरण आणि शैक्षणिक गुणवत्ता आणि पर्यावरण जाग जागरूकता याविषयी प्रत्यक्ष शाळांवर शिक्षकांसोबत काम करणं हे एस आर दळवी फाउंडेशनचं मुख्य उद्दिष्ट आहे. या फाउंडेशनची स्थापना आबा दळवी यांनी केलेली आहे. माननीय आबा दळवी यांचं नेहमीच आम्हा सर्वांना मार्गदर्शन आणि प्रेरणा राहिलेली आहे. त्याचबरोबर एस आर दळवी फाउंडेशनच्या सर्वे सर्व आणि या काम पाहणाऱ्या आदरणीय सीता दळवी मॅडम यांचंही सतत आम्हाला सहकार्य आणि मार्गदर्शन असतं. हा कार्यक्रम घेत असताना शिक्षकांना एक मार्गदर्शन व्हावं, शिक्षकांना एक प्रेरणा मिळावी आणि ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्रासाठी खूप चांगल्या प्रकारे काम केलं, एक प्राथमिक शिक्षक म्हणून त्यांचा प्रवास शिक्षण संचालकापर्यंत कसा पोहोचला आणि आजही शिक्षकांसोबत चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून काम करत असणारे आदरणीय गोविंद नांदेडे साहेब यांचं सत्र आज आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. गेल्या पाच सहा वर्षापासून आपण शिक्षक सक्षमीकरण आणि पर्यावरण जागरूकता, पर्यावरण चळवळ यासाठी काम करत आहोत. त्यासाठी आपण विविध जिल्ह्यांमध्ये राज्यभर वृक्षारोपण कार्यक्रम असतील, पर्यावरण निर्मूल कचरा, त्याचप्रमाणे घनव्यवस्थापन, त्याचप्रमाणे प्लास्टिक निर्मूलन यासाठी राज्यातील आपल्या सर्व शाळांमध्ये फाउंडेशनच्या माध्यमातून विविध शिक्षक आणि शाळा काम करत आहेत. आपण गेल्या तीन वर्षापूर्वी दीडशे शिक्षकांचं तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण मनशक्ती केंद्राच्या वतीने आपण लोणावळा या ठिकाणी ठेवलं होतं आणि हे पूर्ण तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण मोफत आयोजन करण्याचं काम आदरणीय आबा दळवी यांनी एस आर दळवी फाउंडेशनच्या माध्यमातून केलं होतं. त्यानंतर आपण दर महिन्याला एक चांगल्या प्रकारचं वेबिनार या ठिकाणी ठेवत असतो. त्यामध्ये मग आपण सायबर सिक्युरिटी असेल, त्याचप्रमाणे पर्यावरण या विषयावर आपण मागे चेतन सोमवंशी यांचं एक सत्र ठेवलं होतं. शिक्षकांमध्ये इंग्रजी विषयांमध्ये अधिक चांगल्या प्रकारचं विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षकांना मदत व्हावी यासाठी आपण इंग्रजी विषय असेल, जर्मन भाषा किंवा परकीय भाषा यांचं सुद्धा आपण सत्र आपण ठेवत होतो किंवा ठेवत असतो. गेल्याच महिन्यामध्ये शिक्षण अभ्यासक श्री संदीप वाकचौरे यांचं सत्र आपण ठेवलं होतं. या ठिकाणी आपण आज जे आपल्याला व्याख्याते, मार्गदर्शक किंवा संवादक म्हणून लाभलेले आहेत ते आदरणीय गोविंद नांदेडे साहेब यांचं सत्र आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. या ठिकाणी मी लातूर धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री रमेश माने सर यांना विनंती करतो की आदरणीय गोविंद नांदेडे साहेब यांचा आपण परिचय करून द्यावा. Over to Ramesh Mane sir. Thank you.
धन्यवाद सन्माननीय Nitin Memane sir. S R Dalvi फाउंडेशनच्या वतीनं आयोजित या वेबिनारमध्ये आजच्या या वेबिनारचे प्रमुख वक्ते आणि मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर गोविंदजी नांदेडे साहेब यांचा परिचय मी या ठिकाणी करून देण्याची विनंती मला केलेली आहे. खरं तर नांदेडे साहेबांचा परिचय महाराष्ट्रामध्ये करून देण्याची आपल्याला खरं तर गरज नाही, पण एक कार्यक्रमाची औपचारिकता म्हणून नांदेडे साहेब हे शब्द सुद्धा साहेबांच्या परिचयासा परिचयासाठी भरपूर आहेत, कारण महाराष्ट्रभर त्यांना ओळखत नाही असा एकही शिक्षक नाही किंवा ज्यांच्या व्याख्यानाची, ज्यांच्या शब्दांची अगदी आतुरतेने वाट पाहणार नाहीत असा एकही शिक्षक सापडणार नाही. असे डॉक्टर गोविंद गणाजी नांदेडे साहेब यांचा मी माझ्या अल्पमतीनं मी परिचय करून देऊ इच्छितो. डॉक्टर गोविंद गणाजी नांदेडे हे मूळ नांदेड जिल्ह्यातील रहिवासी आहेत. औपचारिकता म्हणून या सगळ्या गोष्टी मी सांगत आहे. त्यांची व्यावसायिक पात्रता D Ed, B Ed, M Ed, B Lib ही आहे. त्यांनी एकूण बावीस विषयामध्ये एम ए केलेलं आहे. बावीस विषयामध्ये, म्हणजे बावीस विषयामध्ये एम ए करणारे, म्हणजे जेव्हा नांदेडे साहेबांचा परिचय देण्याची जबाबदारी माझ्यावर आली तेव्हा मी सहज पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर आणि श्रीकांत डॉक्टर श्रीकांत जिचकर जिचकर यांच्यानंतर तिसरं नाव म्हणजे डॉक्टर गोविंद नांदेडे साहेब यांचं आहे. कारण बावीस विषयात ते एम ए आहेत. ते विषयही अगदी वेगवेगळे विषय आहेत, म्हणजे मानसशास्त्र आहे, तत्वज्ञान आहे, समाजशास्त्र आहे, भारतीय विद्या आहे, गांधी विचार आहे, अर्थशास्त्र आहे, ग्रामविकास आहे किंवा मराठी भाषा आहे किंवा शिक्षणशास्त्र आहे किंवा लोकसेवा आहे किंवा.